Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा पालक सभेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, पर्यावरण संवर्धन व प्रेरणादायी कार्यक्रमांचे आयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अभोणा, तालुका कळवण येथे पालक सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेचे औचित्य साधून येथील व्यापारी कैलासवासी पुंडलिकअण्णा मुठे यांच्या स्मरणार्थ मुठे परिवार व डॉक्टर VN Suryavanshi यांच्याकडून गरजू 40 विद्यार्थ्यांना शालेय बॅग, कंपास, वही इत्यादी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शालेय समितीच्या अध्यक्षपदी सचिन मुठे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून मेघा नारायण पवार, सदस्य म्हणून भूषण सूर्यवंशी, तेजश्री जंगम, स्वीटी ब्राह्मणकर, मोनिका सेठे आदी नवीन सदस्य निवडण्यात आले. या प्रसंगी एक पेड माँ के नाम या विशेष उपक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी व पालकांनी मिळून शाळेच्या परिसरात देशी वृक्षांची लागवड केली. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा हा उपक्रम उपस्थितांचे विशेष आकर्षण ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर वसंतराव सूर्यवंशी व आशा सूर्यवंशी हे दाम्पत्य उपस्थित होते. त्यांनी देखील गरजू मुलांना शालेय साहित्य भेट स्वरूपात देऊ केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक दौलत साबळे यांच्यासह उपशिक्षक रमेश गावित, चित्रा देवरे, सावडीराम पालवी व ललिता सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकासन समिती तसेच महिला तक्रार निवारण समिती या विविध समित्यांचे गठन करण्यात आले. हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यास शाळेतील शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.